कृषी पंपाची वीज जोडणी तात्काळ सुरू करण्याबाबत कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, ओगलेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा यांना देण्यात आले निवेदन. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतीपंपांना मोफत वीज पुरवठा देण्याचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना मोठा दिलासा आहे. दुसरीकडे मात्र महावितरणने शेतीपंपांना नवीन कनेक्शन देणे बंद केले आहे. त्यामुळे गोरगरीब अल्पभूधारक शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे. वाढत्या नागरीकरणाबरोबरच शेतकरी अल्पभूधारक होत चाललेला आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांकडे सध्या अर्धा ते दोन एकरपर्यंत शेती आहे. पाण्याची सोय करून आपली आहे ती शेती पाणस्थळ करण्यासाठी शेतकरी प्रयत्न करीत आहे. त्यासाठी कर्ज काढून शेतात विहीर अथवा बोर पाडत आहे. मात्र त्यातील पाणी उपसा करण्यासाठी शेती पंपाला वीज कनेक्शन मागितले तर महावितरण नवीन कनेक्शन देत नाही. कराड व पाटण तालुक्यातील जवळपास तीनशे शेतकरी वीज कनेक्शनच्या प्रतीक्षेत आहेत. अनेक शेतकऱ्यांनी पैसे भरून वर्ष उलटले तरी वीज कनेक्शन मिळत नाही. महावितरणकडून कनेक्शन मागणाऱ्या शेतकऱ्यांना सोलर सिस्टीम बसवण्याचा पर्याय दिला जात आहे. मुळातच शासनाकडून शेतीसाठी मोफत वीज मिळत असताना महावितरणास गोरगरीब शेतकऱ्यांची सोलर सिस्टीमसाठी अडवणूक करत आहेत. महावितरणने शेतकऱ्यांवर हा अन्याय थांबवावा व तातडीने शेतीपंपांना वीज कनेक्शन देणे येत्या दहा दिवसांमध्ये सुरू करावे, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांना सोबत घेऊन ठिय्या आंदोलन करणार असल्याचे मनोज माळी, सातारा जिल्हाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष यांनी इशारा दिला आहे. एस के क्राईम न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
जय शिवराय. आज आपण आलेलो आहे अ, कार्यकारी अभियंता माननीय मोहिते साहेबांच्याकडे. कृषी पंपाला शेतकऱ्यांना वीज कनेक्शन मिळत नाही. गेले कित्येक वर्ष शेतकरी हेलपड मारत आहेत. त्यांना आजपर्यंत कळलं नाही की आम्हाला शेती पंपाचे कनेक्शन मिळेल का नाही मिळेल. शासनानं, मोहिते साहेबांचं असं म्हणणं आलं की शासनानं नवीन कनेक्शन बंद केलेलं आहे. त्यांनी ऑप्शन दिलेला आहे सोलरचा. सोलर घेतल्यानंतर दिवसा मिळेल वीज, रात्री सोलरच्या अनेक अडचणी येत्या. मोफत वीज समजा आज शासन देतं या सगळ्या ह्याच्यामध्ये प्रत्येक कनेक्शनला एवढ्या वर्षाला शेतकरी हेलपाड मारतोय, पण सरकारने अ, अन्यायकारक जो हा निर्णय काढलाय त्याला प्रहार जनशक्ती तीव्रपणे विरोध करत आहे. माननीय मोहिते साहेबांना आम्ही सांगितले की शासन दरबारी आज हा आमचा तुम्ही द्या, शेतकऱ्यांचं जे वीज कनेक्शन आहे ते तात्काळ सुरू केलं पाहिजे. जो अन्यायकारक निर्णय झाला आहे तो शासन दरबारी आमचं म्हणणं प्रहार जनशक्ती सातारा जिल्ह्याच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे, ते शासन दरबारी पोचवा, नाहीतर प्रहार जनशक्ती पक्ष या निर्णयाविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. कृषी पंपा शेतकरी एक तर निसर्ग मारतो, इतक्या वेळ पाणी मिळत नाही, पाणी असं तर कनेक्शन मिळत नाही आहे. एवढ्या सगळ्यातनं शेतकरी आज मरत चालला या सगळ्या ह्याच्यामध्ये. तर महावितरणाचा जो निर्णय आहे अन्यायकारक तो तात्काळ मागे घ्यावा एवढीच विनंती करतो, नाहीतर प्रहार स्टाईलने आंदोलन सुरू होईल. जय महाराष्ट्र.